कसे लागले शोध शास्त्रज्ञांनी केले काय? कसे लागले शोध शास्त्रज्ञांनी केले काय? आता पहिली गंमत. झाडाखाली बसला होता न्यूटन गृहपाठ करत. झाडाखाली बसला होता न्यूटन गृहपाठ करत. आवडायचे गणित त्याला बसला होता सोडवत. आवडायचे गणित त्याला बसला होता सोडवत. इतक्यात त्याच्या डोक्यात धपकन सफरचंद पडले. इतक्यात त्याच्या डोक्यात धपकन सफरचंद पडले. प्रश्न आणि टेंगुळ एकदम त्याच्या डोक्यात आले. प्रश्न आणि टेंगुळ एकदम त्याच्या डोक्यात आले. फळ खालीच पडले कसे, वर का नाही गेले? फळ खालीच पडले कसे, वर का नाही गेले? नियम गुरुत्वाकर्षणाचे न्यूटननी शोधले. नियम गुरुत्वाकर्षणाचे न्यूटननी शोधले. आई म्हणे लावला शोध. आई म्हणे लावला शोध, पण टेंगुळाचे काय? आई म्हणे लावला शोध, पण टेंगुळाचे काय? कसे लागले शोध शास्त्रज्ञांनी केले काय? कसे लागले शोध शास्त्रज्ञांनी केले काय? जेम्स वॅट म्हणे लहानपणी फारच अबोल होता. जेम्स वॅट म्हणे लहानपणी फारच अबोल होता. आत्यासोबत एके दिवशी चहा करीत होता. आत्यासोबत एके दिवशी चहा करीत होता. किटलीत ठेवलेले ते पाणी उकळू लागले होते. किटलीत ठेवलेले ते पाणी उकळू लागले होते. किटलीवरचे झाकण आणि फडफड करीत होते. किटलीवरचे झाकण आणि फडफड करीत होते. वाफेच्या या शक्तीची त्याला कल्पना आली. वाफेच्या या शक्तीची त्याला कल्पना आली. वाफेवरच्या इंजिनाची गाडी धावू लागली. वाफेवरच्या इंजिनाची गाडी धावू लागली. आत्या म्हणे लावला शोध. आत्या म्हणे लावला शोध, आता चहा घेतोस काय? आत्या म्हणे लावला शोध, मग चहा घेतोस काय? कसे लागले शोध शास्त्रज्ञांनी केले काय? कसे लागले शोध शास्त्रज्ञांनी केले काय? आता तुम्हाला लागले शोध शास्त्रज्ञांनी केले काय?
कसे
कसे लागले शोध शास्त्रज्ञांनी केले काय? आता पहिली मित्रांनो, कसे लागले शोध शास्त्रज्ञांनी केले काय?